हे बघा, ज्या माझ्या रात्री चपात्या राहिल्या होत्या त्यापासून मी एवढं चांगलं आपल्या वड्या बनवलेल्या आहेत. तर मी ह्या वड्या चपाती आणि कोथिंबीरपासून बनवल्या आहेत. माझा पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला कशा वाटल्या आणि तुम्ही बनवणार आहेत की नाही हे मला कमेंटमध्ये सांगा. नमस्कार, मी भारती, माझं यूट्यूब चॅनल Shilwant Familyमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा, ह्या रात्रीच्या चपात्या राहिलेल्या होत्या, तर मग मुली खातच नाही चहामध्ये, तर आपण असा याचा नाश्ता बनवूया. तर चला आपण यापासून चपात्यापासून कसा नाश्ता बनवू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बटन दाबूनच ठेवा की मी अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर चला आपण ह्या ज्या चपात्या आहेत याच्यापासून काय बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण हे जरा साईडला ठेवूया. त्यानंतर आपण इकडे एक ताट घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये हे जे बेसन आहे आणि ही कोथिंबीर आहे, ही अशी खूप अशी कोथिंबीर आपण यामध्ये घेतलेली आहे. अर्धी एक ते अर्धी जुडी आपण कोथिंबीरची यामध्ये घेतलेली आहे आणि ती चांगली धुवून चांगली बारीक कापून घेतलेली आहे. बघू शकता मी तीन ते चार पाण्यामध्ये ही कोथिंबीर धुवून आणि चांगली बारीक चिरून घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. तर हे बघा, बेसन जे आहे ते मी यामध्ये घालत आहे. अर्धी वाटी मी बेसन घेतलेलं आहे यामध्ये आणि दोन चम्मच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे यामध्ये. हे बघा, तांदळाच्या पिठाने काय होते की जे आपली आपण जे बनवणार आहोत ते क्रिस्पी होणार आहेत, त्यामुळे मी तांदळाचं पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथे घेतलेला आहे थोडासा ओवा, त्यानंतर बडीसोप घेतलेली आहे, थोडं जिरं घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये घालूया. त्यानंतर इकडे बघा, मी इथे थोडेसे तीळ घेतलेले आहेत. तर आपल्याला तीळ जे आहेत ते आपल्याला दोन चम्मच यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर आपण इथे हिंग घेतलेला आहे, आपल्याला हिंग घेतलेला आहे बघा, तर मी ते हिंग थोडासा घालत आहे. आणि यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर हे बघा, इथे मी हळद घालते. त्यानंतर मी इथे मसाला जो आहे तो मसाला घालत आहे, दीड चम्मच मसाला घातला आहे. त्यानंतर मी इथे धण्याची पावडर घेतलेली आहे ती यामध्ये घालत आहे. त्यानंतर मी इथे हा बघा गरम मसाला आहे तो मी यामध्ये घालत आहे. आणि आपलं हे जे मीठ आहे ते आपण चवीनुसार घालूया.
तर आपण थोडी ते साखर घेतलेली आहे ती यामध्ये घालूया. साखरेने काय होतंय की थोडासा गोडवा येतो, त्यामुळे आपल्याला थोडी साखर घालायची आहे. आणि हे बघा, मी इथे थोडंसं आलं घेतलेलं आहे, एक मिरची घेतलेली आहे आणि थोडंसं लसूण घेतलेलं आहे. हे आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, त्याला मी बारीक करून घेते. तर हे बघा, मी चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला थोडंसं असं खरबडीतच ठेवायचं आहे. मी यामध्ये पाणी नाही घातलेलं, सुकंच घेतलेलं आहे. हे बघा, याची चांगली पेस्ट बनवून घेतलेली आहे. आलं, लसूण, मिरची आणि अद्रक. अजिबात पाणी घालू नका, थोडंसं खरबडीतच राहू द्या. तर चला, त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे आमचूर पावडर. थोडी आमचूर पावडर घालूया. एक चम्मच मी आमचूर पावडर घातली आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक लिंबू घेतलेला आहे, लिंबाचा रस घालायचा आहे. याची जी चव आहे ना ती खूप चांगली आणि खूप खायला एकदम चविष्ट लागणार आहेत आपण जे बनवतो तो नाश्ता, आणि हे सर्वांच्या घरी असतंच. तर यामध्ये आपण आता लिंबू घातलेला आहे चांगला पिळून. मी पूर्ण एक लिंबू घालते. हे बघा, आता हे बघा, हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे ना, आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, आपल्याला जास्त पातळ नाही करायचं. असं थोडं थोडं पाणी घालून चांगलं आपण एकजीव करून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया. ते मसाले सगळे मिक्स झाले पाहिजेत आपले. तर हे बघा, हे आपण सगळं तयार कर-, केलेलं आहे, मिक्सिंग मिक्स करून घेतलेलं आहे सगळं काही. आणि चला, तर हे बघा, इथे मी चपात्या घेते. हे बघा, अशी एक आपल्याला चपाती घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला हे जे आपण बनवलेलं आहे मिश्रण ते आपल्याला लावायचं आहे चांगलं. हे बघा, असं पूर्ण चपातीला तुम्ही लावून घ्या छान असं. तर हे बघा, आपण पूर्ण चपातीला लावून घेतलेलं आहे ना. आपण आता चपाती जी आहे ती आपली अशी अशी राऊंड करायची आपल्याला, असं पूर्ण करून घ्या.
असं दाबून दाबून असं करून घ्या, सगळं राऊंड गोल राऊंड करून घ्या त्याचं. आणि हे बघा आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. आता ही दुसरी चपाती घेतलेली आहे, तिलाही सेम असंच लावायचं आहे. आणि ही ह्या चपातीचा नाश्ता असा वाटत पण नाही की ह्या शिळ्या चपात्यापासून केलाय. जर पाहुणे जरी आले आणि त्यांना जरी तुम्ही हे दिलं खायला तरी असं काय वाटणारच नाही की चपातीपासून हे बनवलेलं आहे. तुम्ही नक्की बनवा. तर चला आपण हिला पण लावून घेऊया. तर हे बघा आपले रोल बन तर हे बघा आपले जे रोल आहेत ते बनवून झालेले आहेत आणि आपल्याला आता यांना स्टीम द्यायची आहे. तर इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे मी हे बघा इथे मी चाळण घेतलेली आहे आणि हा कॉटनचा कपडा जो आहे तो मी चांगला पाण्याने एकदम कॉटनचा कपडा घेतलाय आणि त्याला पाण्याने चांगला ओला केलेला आहे, कारण की आपले हे चिपकले नाही पाहिजे त्यासाठी. आणि हे बघा इथे मी पाच रोल बनवलेले आहे, ते मी यामध्ये घालत आहे. आणि आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला स्टीम द्यायची आहे आणि नंतर आपल्याला हे बघत राहा मी काय करते ते. तर हे बघा आपण चाळणीमध्ये यामध्ये ठेवलेले आहेत आणि आता यांची आपण वाफ काढून घेऊया आणि यावरती आपण झाकण ठेवूया. आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. चला तर पंधरा मिनिटं झालेले आहेत आपले आणि आपण गॅसही बंद केलेला आहे. चला आपण बघूया, खाली उतरूया. हे बघा झालेलं आहे आपलं. तर आपण याला थोडं थंड होण्यासाठी सोडूया. थोडं थंड झाल्यानंतर आपण याला कटिंग करून घेऊया. आणि हे बघा आपण कॉटनचा कपडा ठेवल्यामुळे काय होतंय की आपली जी चपाती आहे ती अजिबात चिपकली जात नाही. हे बघा लगेचच निघते. तर हे बघा मी यावरती काढून घेतलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगते की कॉटनचा कपडाच ठेवा की जेणेकरून आपल्या चपात्या ज्या आहेत त्या चिपकणार नाही. चला तर हे बघा आपण काढून घेतलेले आहेत आणि यामध्ये तीन ठेवलेत आणि यामध्ये दोन. तर चला आपण अशी चांगली अशी कटिंग करून घेऊया चाकूने. असे सगळे कट करून घ्यायचे आहेत. जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, मीडियम कट करायचे आहे. तर हे बघा आपण असे कटिंग करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे सगळे आपण कटिंग केल्यानंतर असे आपल्याला जरासे दाबायचे आहेत. त्यानंतर बघू शकता आता आपण हा जो रोल आहे तोही आपण कटिंग करून घेऊया. सगळे रोल आपण असेच कटिंग करून घेऊया.
तर हे बघा आपले सगळे कटिंग करून झालेले आहे आणि हे बघा किती छान झालेत. तर चला आपण याला फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी ते पॅन ठेवलेला आहे गरम करायला आणि त्यामध्ये मी तेल घालत आहे. आपण जशा आळूवळ्या जशा तळून घेतो ना तसेच आपल्याला चांगलं कुरकुरीत फ्राय करायचे आहेत. आपलं आता तेल गरम झालं की आपण याला फ्राय करून घेऊया. तर आपलं तेल गरम झालेलं आहे ना, आपल्या चपातीच्या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला असं थोडंसं दाबून तेलामध्ये घालायच्या आहेत. परत असं थोडंसं दाबून तेलामध्ये घालायचे आहे आणि चहा एकदम चांगल्या प्रकारे त्यांना फ्राय करून घेऊया. चांगल्या पद्धतीने <coughs> छान असं फ्राय करून घ्या. हे बघा आपल्या ज्या वड्या आहेत चांगल्या अशा कलर आलेला आहे त्यांना आणि आपण असं ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा अशाच पद्धतीमध्ये आपण सगळ्या वड्या आपण फ्राय करून घेणार आहोत. चांगलं तेल काढून घ्या, त्यानंतर ताटामध्ये ठेवा. ते बघा आपण अशाच पद्धतीमध्ये सगळ्या तळून घेऊया. तर आपण दुसऱ्या पण आहेत त्या सगळ्या फ्राय करून घेऊया. अशा हळूहळू तेलामध्ये सोडायच्या आहेत त्यांना. तर हे बघा अशा प्रकारे आपल्या चपातीच्या वड्या बनवून झालेल्या आहेत. हे बघा खूपच क्रिस्पी झालेल्या आहेत. हे बघा आवाजही येतोय. आणि आपल्याला इथे मी केचप घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला बुडवून खायचे आहेत किंवा तुम्ही तशाही खाल्ल्या तरीही चालेल. जर तुम्हाला माझ्या चपातीच्या वड्या जर आवडल्या असतील तर माझ्या चॅनेलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा.